दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
अहिल्यानगरच्या केडगाव या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बलिदान मासानिमित्तानं श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीनं गेली पस्तीस वर्षांपासून संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यभरात बलिदान मास पाळला जातो. त्यानिमित्तानं केडगाव वेस या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर पार पडलं. या कार्यक्रमाची सुरुवात जागतिक महिला दिनानिमित्तानं परिसरातील महिलांच्या हस्ते झाली. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची महाआरती आणि पूजा करून रक्तदान शिबिर सुरू झालं. गेली पाच वर्षांपासून केडगाव येथे उत्स्फूर्तपणे हे शिबिर घेतलं जातं. पाच वर्षात सातशे पन्नास बॅग रक्त संकलित झालंय. या शिबिरातून साडेचारशे ते पाचशे रक्तदात्यांनी रक्तदान करण्याचा संकल्प केला. ज्या दात्यांनी रक्तदान केलंय त्यांना छत्रपती संभाजी महाराजांची मूर्ती आणि प्रमाणपत्र देत गौरवलं गेलंय.
आज सगळे आपण अ, धर्मवीर बलिदान मास या वतीने जमलेले आहोत. अ, आदरणीय गुरुवर्य श्री संभाजीराव भिडे गुरुजी अ, यांच्या वतीने श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान अ, याखाली धर्मवीर बलिदान मास अ, सगळेजण पाळतो. तर धर्मवीर बलिदान मास म्हणजे काय? संभाजी महाराजांचं बलिदान जे आहे ते अजूनही अ, जिवंत जिवंत असावं, सगळ्यांना याची जाणीव व्हावी म्हणून धर्मवीर बलिदान मास अ, पाळला जातो. तर अ, आज आज शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या वतीने अ, रक्तदान शिबिर अ, रक्तदान शिबिर आहे. तर मी सर्व मै- आम्ही सर्व महिला अ, काल मै जागतिक महिला दिन जो होता, जा जागतिक महिला दिन जो साजरा केला, तर या वतीने रक्त शिवशंभूंच्या चरणी अ, रक्त रक्तदान अर्पित करून आम्ही साजरा करणार आहोत.
श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान केडगाव आयोजित धर्मवीर बलिदान मास यामध्ये गेल्या पस्तीस वर्षांपासून आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली, श्री संभाजीराव भिडे गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली संभाजी महाराजांचा धर्मवीर बलिदान मास पाळला जातो. संभाजी महाराजांचा बलिदान मास हा खूप महत्त्वाचा आहे, कारण की काशी की कला जाती मथुरा मशीद होती. अगर संभाजी महाराज का बलिदान न होता तो सबकी सुन्नत होती. संभाजी राजांनी जर त्या काळी साडेतीनशे वर्षापूर्वी औरंग्याच्या जर अत्याचाराला कंटाळून शरण जाऊन जर धर्म बदलला असता तर आज आपला परमपवित्र हिंदू धर्म आणि भारत भारतभूमी राहिली नसती. त्यामुळं आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजींनी संभाजी महाराजांचा धर्म बलिदान मास पा गेल्या पस्तीस वर्षापासून महाराष्ट्रामध्ये पाळत आहेत आणि केडगावमध्येही सहा वर्षापासून बलिदान मास चालू आहे.
तर या सहा वर्षापासून मध्ये दोन हजार वीस पासून कोरोनाच्या कालापासून आपण संभाजी महाराजांना श्रद्धांजली म्हणून धर्मवीर बलिदान मासात रक्तदान शिबिराचे आयोजित करतो. हे आपले पाचवे वर्ष असून आपण गेल्या पाच वर्षामध्ये जवळजवळ साडेआठशे रक्तबॅगांचं संकलन केलं आहे आणि आज तीनशे छत्तीसवे वर्षे संभाजी महाराजांना बलिदान असत असून आपला यावर्षी संकल्प आहे की कमीत कमी तीनशे छत्तीस शंभूराजांचे रक्तदान त्यांनी आज रक्तदान करून संभाजी महाराजांना श्रद्धांजली व्हावी. हीच खरी आपली शंभूराजांच्या चरणी धर्माबद्दल श्रद्धांजली असेल. मी तरी केडगाव आणि पंचक्रोशीतील सर्व हिंदू तरुण तरुणांना आवाहन करतो की आपण धर्म बलिदान मासाच्या रक्तदान शिबिरात सहभागी व्हावे.
केडगावमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी धर्मवीर शिवप्रतिष्ठान अहिल्यानगर केडगाव यांच्या वतीने महायज्ञ रक्तदान शिबिराचं आयोजन आज दिनांक नऊ रोजी भैरवनाथ मंदिरामध्ये आयोजित केलं आहे. सकाळचे साडेनऊ वाजलेत, या सुमारास तीस ते पस्तीस बॅग रक्तदान आतापर्यंत झालेलं आहे. या दिवशी असा संकल्प आहे की चारशे ते साडे चारशे साडेचारशे बॅग रक्तदान केडगावमधून घडावं या उद्देशाने या रक्तदान शिबिराचं आयोजन केडगावकरांनी केलं आहे, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानने केलं आहे. धर्मवीर बलिदान मास चालू असताना दरवर्षी आम्ही या ठिकाणी रात्रीचं साडेसात ते आठ वाजे वाजता हे बलिदान मासाचं पठण करतो, श्लोकांचं पठण करतो. या पठणासाठी उत्कृष्ट असा प्रतिसाद यावर्षी लाभलेला आहे. जी जनजागृती या छावा चित्रपटाच्या माध्यमातून या समाजामध्ये झाली आहे, याच्यातून खूप चांगलं कार्य शंभूराजांचं आपण करत आहोत, जेणेकरून पुढच्या पिढीला शंभूराजे कळाले पाहिजे, मा जिजाऊ कळाले पाहिजे, शिवाजी महाराज कळाले पाहिजे. या उद्देशाने केडगावमध्ये चार ते पाच ठिकाणी बलिदान मास यावर्षी चालू झालेला आहे. याच्यात अजून भर होत आहे. ही जी काही प्रोत्साहन युवकांना या ठिकाणी होत आहे, याच्यातून पुढच्या पिढीला, पुढच्या युवकांना आपण याच्यातून असा संदेश देतो की राजे आपले धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज कशा पद्धतीने जगले, कशा पद्धतीने त्यांच्यावर अत्याचार केले, तीस दिवस त्यांना या ठिकाणी बांधून ठेवलं, तीस दिवस त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे अत्याचार केले. हे समाजाला सांगण्याचं काम या ठिकाणी संध्याकाळी सात वाजता या श्लोकाच्या माध्यमातून होतं. म्हणून ज्या कोणी युवकांनी अजून बलिदान मास हे काय आहे हे माहीत नसेल तर या ठिकाणी केडगावमध्ये संध्याकाळी सात वाजता सर्व बहुसंख्येने उपस्थित राहावं आणि दरवर्षीच या ठिकाणी आम्ही रक्तदान करतो, याला असा उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा हीच विनंती आहे.
श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान याच्या माध्यमातून भिडे गुरुजींच्या आशीर्वादाने हे जे देशाचं कार्य उभं केलेलं आहे प्र माझ्यामधून, तर त्याचे असे अनेक उपक्रम वर्षामध्ये असतात. गडकोट मोहीम हा एक आहे, दुर्गा माता दौडे आणि पुण्यामध्ये भक्तिशक्ती संगम, आणि त्यापैकी महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे सगळ्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये जे धर्मवीर बलिदान मास आपण पाळतोय, हा पाळण्याचा हाही एक उपक्रम आहे. आणि गेल्या दहा दिवसापासून सर्वजण इथं धर्मवीर बलिदान मासाचा स- संभाजी महाराजांना श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजित करतोय आणि त्याच्यानिमित्त त्याच्यामध्येच एक सामाजिक आणि एक आपल्या एक जबाबदारी म्हणून या यामध्ये आपण एक हे रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करतोय आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त लोकांच्यामध्ये जागृती आणि ती ही एक संभाजी महाराजांच्या स्मरणार्थ आणि धर्मवीर बलिदान असं लोकांमध्ये एक जागृती निर्माण व्हावी आणि एक सामाजिक कार्य आपल्या हातून व्हावं यासाठी आपण हा कार्यक्रम आयोजित करतोय. आणि आमचं असं म्हणणं आहे म्हणजे शिवप्रतिष्ठानच्या माध्यमातून का जास्तीत जास्त लोकांनी, अहो पन्नास हजारच्या पेक्षा जास्त लोकसंख्या असताना इथं कमीत कमी दहा हजार लोकांनी रक्तदान व्हायला पाहिजे आणि याचं हे वाढत जाईल कार्य, असं आम आपल्या कार्यावर विश्वास ठेवून आम्ही हे काम करतोय आणि हे वाढत जाईल. आणि लोकांना असं एक विनंती किंवा आव्हान आपण असं करतोय तर जास्तीत जास्त रक्तदान करून आपण संभाजी महाराजांना ही सुद्धा एक श्रद्धांजलीचाच भाग आहे. रक्तदान म्हणजे नुसतं सामाजिक कार्य नाही, ते संभाजी महाराजांचं एक स्मरण आणि त्यांना ही श्रद्धांजलीचा कार्यक्रम असा आपण समजून याच्यामध्ये सहभागी व्हावं प्रत्येक नागरिकाला असं आमचं म्हणणं आहे.
श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीनं वर्षभर अनेक कार्यक्रम राबवले जातात. गडकोट मोहीम, धर्मवीर बलिदान मास, भक्तिशक्ती संगम पुणे तसेच दुर्गामाता दौड यांसारखे उपक्रम हाती घेतले जातात. चाळीस दिवस संभाजी महाराजांचा बलिदान मास पाळून संपूर्ण दुखवटा पाळला जातो. दहा दिवसांपासून केडगाव येथे हा बलिदान मास पाळला असून रोज साडेसात वाजता केडगाव वेस येथे त्यांचं चरित्र सांगितलं जातं असं प्रतिष्ठानच्या वतीनं सांगितलं गेलं. केडगाव पंचक्रोशीतील शिवभक्तांनी देखील हा उपक्रम राबवावा असं आवाहन श्री शिवप्रतिष्ठानच्या वतीनं केलं गेलं. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.